काय मग बघून तोंडाक पाणी सुटला ना? हाय नमस्ते. तर मी तुमका आज शिरवाळ्यांची रेसिपी दाखवतले. शिरवाळे म्हणजे इंग्लिशमध्ये राईस नूडल्स म्हणतात, ज्यांका माहीत नाही त्यांच्यासाठी. आणि तर मी मम्मी कधीपासून सांगत होते माका शिरवाळे खावचे असतात आणि फायनली मम्मी मनावर घेतल्यानंतर घरातली आता सगळी बनवतात, मी तुमका दाखवतोय. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे जी शिरवाळ्याची मशीन आहे ती आमच्या आजोबांच्या काळापासूनची आहे आणि एकदम ठणठणीत असं मशीन, त्याका तीन पाय असतात, ती पण दाखवते तुमका. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, एकदम सोपी असता आणि तुम्ही पण बनवून बघा, पण त्याच्यासाठी तुमका रेसिपीचं व्हिडिओ बघूचं लागतं. चला, सगळ्यात पहिला पाणी गरम करून घ्यायचा. ह्या असा तांदूळ पीठ, ह्यामध्ये थोडासा मीठ घालायचा चवीनुसार आणि जर गरम पाणी केलेलं असता तर ह्यामध्ये घालायचा आणि असं चमच्यान एकत्र करून मळायचा, कारण गरम पाणी घातल्यामुळे हात भाजू शकतात, त्यामुळे मोठ्या चमच्यानेच मळायचा. चमच्यान जेव्हा मळतात ना तेव्हा थोड्या थोड्या वेळान थोडा थोडा पाणी टाकायचा, कारण पातळ होण्याची शक्यता असता. त्यानंतर त्याचे लांबट गोळे बनवायचे अशा प्रकारे आणि गरम पाण्यात उकडण्यासाठी सोडायचे. एक उकळी काढायची. तर ही असा शिरवाळे गाळूची लाकडी मशीन आणि ही आजोबांच्या काळातली हा आणि एका तीन पायात तुमका मी सांगितलंय. आणि हेका जसे दोन होल असतात आणि त्या होलांका जाळी असतात आणि त्या जाळीतून बारीक शिरवाळे येतात. त्या होलामध्ये उकडलेल्या पिठाचो गोळो घालायचो आणि या लाकडी हाताने प्रेस करायचो आणि त्या जाळीतून बारीक शिरवाळे बाहेर येतले आणि ते केळीच्या पानावर घ्यायचे.
एका खात खात घेऊन.
कसं झाला? नाही आता पहिला आता दोन खावला जर त्याच्यात घालू बरी. कोण नुसती खातली?
तर अशा प्रकारे शिरवाळे गाळून झालेले असतात सगळे. तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतात हे राईस नूडल्स आणि बघूनच तोंडात पाणी सुटला माझ्या. तर एकदम तयार झालेलेच असतात. मग हे खायचे कशाबरोबर? तर खायचे नारळाच्या गोड रसाबरोबर. त्यासाठी लागतं ओलो किसलेलो नारळ, गूळ, वेलची आणि थोडीशी हळद. सगळं साहित्य एकत्र मिक्सरला लावून घ्यायचा आणि त्यानंतर चाळणीत गाळून घ्यायचा आणि मग अशा प्रकारे तयार होतलो शिरवाळ्यांसोबत खाऊक नारळाचो गोड रस. तर अशा प्रकारे शिरवाळ्यांची रेसिपी तयार झालेली असा आणि रस पण तयार झालेलो असा. त्यानंतर आम्ही सगळीजण खाऊक सज्ज झालो. तर तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि एकदम भारी लागता हा शिरवाळे. आणि तुम्ही हे असे बाजारात मशीन पण इलेले असतात शिरवाळे गाळूचे, ते घेऊन तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर रेसिपी ही आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.